सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि पवनचक्की कंपनी खंडणी प्रकरणावरून राजीनाम्याची मागणी होत असलेले राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर काल मंगळवारी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आपल्या दोन सहाय्यकांमार्फत त्यांनी तो मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्याकडे पाठवलाय. fadnvis यांनी राजीनामा शिफारशीसह राज्यपालांकडे पाठवल्यानंतर त्यांनी तो स्वीकारल्याचं जाहीर झालाय. सोमवारी रात्री संतोष देशमुख यांच्या हत्येची छायाचित्रे आणि चित्रफिती समाज माध्यमे आणि प्रसारमाध्यमातून उघड झाल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. त्यानंतर fadnvis यांनी रात्रीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी जाऊन बैठक घेतली. या बैठकीला मुंडे यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल हे देखील उपस्थित होते. या नेत्यांमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाल्यानंतर तेथेच मुंडे यांनी राजीनामा देण्याचं ठरलं. त्यानुसार काल मंगळवारी सकाळी 10:30 वाजच्या सुमारास मुंडे यांनी दोनही सहाय्यकांमार्फत आपला राजीनामा fadnvis यांच्याकडे पाठवला आहे. सरपंच देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी क्रूरपणे हत्या करण्यात आली. अवादा पवनचक्की कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणी प्रकरणातून ही हत्या झाल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणात मुंडे यांचा अत्यंत विश्वासू वाल्मिक कराडवर हत्येचे आरोप झाल्यानं मुंडे यांच्याही राजीनाम्याची मागणी केली गेली. या प्रकरणी देवेंद्र fadnvis यांनी विशेष तपास पथक नेमण्याचे आदेश दिले होते. गुप्तचर विभाग आणि विशेष पथकानं मिळून केलेल्या तपासात कराड आणि त्याच्या साथीदारांचा सहभाग आढळून आला. त्यामुळे गुप्तचर विभागानं कराड आणि त्याच्या साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली. या प्रकरणी 1500 पानी आरोपपत्र नुकतेच दाखल झाले. त्यात कराड हाच देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. या आरोपपत्रातील देशमुख यांना झालेल्या मारहाणीची छायाचित्र प्रसिद्ध झाल्यानंतर मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी राजकीय आणि सामाजिक दबाव वाढल्यानं अखेर मुंडे यांनी काल मंगळवारी राजीनामा दिला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.